हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर खूपच छान कमेंट आलेली एका ताईची, जी मी तुम्हाला इथं दाखवते. खूप सुंदर, म्हणजे त्यांनी असं विचारलं की ताई आपल्याला पिको फॉलसाठी हाफ सेटल मशीन घ्यायची की फुल सेटल मशीन घ्यायची. तर बघा, अशी काही कमेंट असती का जेणेकरून सगळ्या मैत्रिणींचा फायदा होईल. एकाचाच प्रश्न नसतो तो, तर बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पण पडलेला असतो. आता समजा आपल्याला मशीन घ्यायची असेल तर बऱ्याच मैत्रिणी प्रश्न म्हणजे कन्फ्यूज होऊन जाते, आपण आता कोणती मशीन घ्यायची, फुल सेटल घ्यायची की हाफ सेटल घ्यायची, कोणती मशीन घ्यायची, बऱ्याच मैत्रिणी कन्फ्यूज होऊन जात्या. तर त्या ताईंची कमेंट मला खूप आवडली. तर मी त्यांना कमेंटमध्ये रिप्लाय न देता म्हटलं मी आज व्हिडिओज बनवते जेणेकरून बऱ्याच मैत्रिणींना पण त्याचा फायदा होईल. तर त्या ताईंनी विचारलं पिको फॉलसाठी हाफ सेटल घ्यायची की फुल सेटल घ्यायची. तर बघा, मी आज तुम्हाला थोडीशी मशनीची पण माहिती देणार आहे, जेणेकरून खूप साऱ्या मैत्रिणी ज्या आहेत त्या नवीन ब्लाऊज शिकतायत किंवा काहींनी मशीन पण घेतलेल्या नाही आहे तरी पण व्हिडिओ बघतात, आणि काहींनी मशीन घेतलेल्या पण असतील किंवा घ्यायचा विचार करतायत. तर बघा, मी जी ही घेतलेली आहे मशीन, ही फुल सेटल मशीन आहे, म्हणजे 2 in 1 पण आहे. म्हणजे हिच्यावरती आपण शिलाई काम पण करू शकतो आणि पिको फॉल पण करू शकतो. याच्यामध्ये हाफ सेटल पण असती आणि फुल सेटल पण असती. तर मी ही फुल सेटल घेतलेली आहे. सुरुवातीला ह्या मशीनीची सेटिंग आपल्याला थोडीशी अवघड वाटती, पण मी ही सेपरेटच घेतलेली आहे. पण बघा, जर तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवायचे, तुम्हाला कस्टमरचे पण ब्लाऊज घ्यायचे, तर तुम्हाला फुल सेटलच ही परवडती. आणि जर तुम्हाला घरगुती काम करायचं आहे तर मग तुम्हाला हाफ सेटल परवडतं घ्यायला. कारण की ही मशीन मी ज्यावेळेस घेतली त्या आता तिला 4 किंवा 5 वर्ष, 4 वर्ष झाले असतील, 3-4 वर्ष झाले असतील. त्यावेळेस मी ही मशीन संगमनेरमध्ये घेतलेली आणि ही मशीन मला 9,000ला पडलेली फुल सेटलची. आणि हाफ सेटलची जरा कमी रेंजची होती, ती न घेता मी ही घेतली. म्हटलं एकदाच वस्तू होती, पण मला कसं मी कस्टमरचे पण ब्लाऊज घेते, त्याच्यामुळं मग मला ती परवडून गेली. पण जर तुम्हाला घरगुती घ्यायची असेल तर मग तुम्ही 2 in 1 घेतली तरी पण चालेल, ज्यामध्ये तुम्ही शिलाई काम पण करू शकता, स्वतःचं घरच्या घरी ब्लाऊज शिवू शकता आणि पिको फॉल वगैरे पण करू शकता. त्याचा दाबा बदलला की आपण शिलाई पण करू शकतो आणि पिको फॉल पण करू शकतो, बरोबर ना. आणि मी आज जरा तुम्हाला माहिती पण देते थोडीशी. चला बघा, ही माझी शिलाई मशीन आहे, बरोबर. तर ही सुद्धा मी जी आहे ना कोपरगावमधून घेतलेली आहे, गणेश कंपनीची आहे. माझी एकदम जुनी मशीन होती जी मी सुरुवातीला घेतली होती, जुनीच मशीन घेतली होती जी मी 3,000ची घेतली होती, म्हणजे सेट याची होती ती, जी आपण म्हणतो ना वापरलेली ती मशीन होती. तर ते ज्या होते म्हणजे मी जिथून मशीन घेतली ते दुसरीकडं कुठेतरी राहायला गेले, त्याच्यामुळे त्यांनी ती मशीन विकली होती. आणि त्यावेळेस तर मला शिलाई कामाचं थोडंसुद्धा नॉलेज नव्हतं आणि काहीही माहीत नव्हतं. तर मग मी तिथं त्यांनी जी होती ती मशीन त्यांनी विकली आणि मग यांच्या कानावर आलं आणि यांनी मग मला जे आहे ना मशीन घेऊन दिली. तिथून पुढं मग मी पण क्लास केले आणि तर ती मशीन अजूनसुद्धा आहे जी मी माझ्या नंदेला दिलेली आहे आणि त्या वापरताय अजून, ती पण चांगली आहे. पण आता असं खूप जुनी वस्तू झाली की मग आपल्याला पण वाटतं की थोडंसं काहीतरी नवीन पाहिजे. तर ती पण चांगली मशीन होती, फक्त तिचं जे आता हेच आहे हिचा कलर वगैरे थोडासा डाऊन झाला होता आणि चांगली होती ती पण. पण आता ही बघा ही मशीन घेतलेली आहे जी गणेश कंपनीची कोपरगावमधून घेतलेली आहे मी. तर अशा पद्धतीने. आणि आता हिचं सांगायचं झालं तर ही फुल सेटल आहे, तुम्ही इथं बघू शकता, ही डबल याची आहे म्हणजे ही फुल आहे. तर ही बघा अशा पद्धतीने ही दिसतीये. तर ही हिच्यामध्ये म्हणजे काय राहतं बघा, हा हाफ सेटल जर घेतलं तर तिच्यामध्ये तुम्हाला हे जे आपण मागं पुढं करतो, जी टीप आपली पॅक होती बरोबर ना, बघा आता जसं आपण मी तुम्हाला दाखवते, हा आपला बॅक साईड पार्ट आहे. ज्यावेळेस आपण इथं ही टीप आपल्याला काय करावं लागतं, जॉईंट इथं चांगला दाब जो आहे तो असा पॅक करावा लागतो, नाही तर मग ही टीप उसवून जाते बरोबर. त्याचबरोबर आपला कटोरी पार्ट असतो बरोबर ना, तर ह्या कटोरीचं जे आपण इथं बघा हे टोक असतं इथं हे लॉक करावं लागतं आपल्याला बरोबर, नाही तर इथली पण टीप उसून जाते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी काय करावं लागतं आपल्याला, जे हे मागं पुढं होतं हे खूप आपल्याला फायद्याचं असतं. तर ही आपण फुल सेटलला हे ऑप्शन राहतं. बाकी हाफ सेटल जर असली तर तुम्हाला हे राहणार नाही, तुम्हाला फक्त इथं असं मागं पुढं करूनच तुम्हाला हे पॅक करावं लागन, ते एक असतं. आणि हे छान ऑप्शन आहे याला. त्यावेळेस तुम्ही याला मोटर वगैरे पण जोडू शकता. आणि तरी ह्या मशनीवरती तुम्ही एक तासामध्ये एक ब्लाऊज आरामशीर शिवू शकता बरोबर. आणि जी एक हाय स्पीड मशीन आहे ती तिच्यावरती तर अर्ध्या तासातच ब्लाऊज होतो. ती मशीन कोणाकोणाकडं आहे मला काही कमेंटमध्ये सांगा आणि ती तुम्ही केवढ्यापर्यंत घेतली तीसुद्धा सांगा. आता हाफ सेटलच्या मशीनीमध्ये हे ऑप्शन नसतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही हाफ सेटलमध्ये तुम्ही पिको फॉल पण करू शकता आणि शिलाई काम पण करू शकता. जर तुम्हाला स्वतःचे ब्लाऊज शिवायचे असेल तर तुम्ही सिंगल मशीन घ्या आणि जर तुम्हाला कस्टमरचे ब्लाऊज शिवायचे असतील तर मग तुम्हाला अशी फुल सेटल मशीन घ्या, तर ते तुमच्यासाठी फायद्याचं आहे आता बरोबर. आणि जर तुमच्याकडं खूपच सारे कस्टमर येत असतील, खूपच सारे ब्लाऊज शिवायला येत असतील तर मग तुम्हाला जर तुमच्या शिलाईचा जो आहे वेग वाढवायचा आहे म्हणजे, तर तुम्ही ती हायस्पीड मशीनसुद्धा घेऊ शकता. तर मी सुद्धा इथं हायस्पीड मशीन घेतली असती, पण आमच्या इथं लाईट टिकत नाही, मी मळ्यामध्ये राहते आणि तरी पण माझं आहेच इच्छा की मला ती मशीन घ्यायचीच आहे. तर मी एक दिवस नक्कीच घेईन आणि तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करीन. तर अशी माहिती आहे, बाकी काही नाही. तर त्या ताईंनी छान कमेंट केली, त्याच्यामुळं मग मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुमच्याबरोबर पण शेअर केली. तुम्हाला कशी वाटली मला पण सांगा कमेंटमध्ये. आणि मशीनबद्दल जर काही अडचण असेल का ताई माझ्या मशीनीला असा असा प्रॉब्लेम होतो की काय होतं, आता जर मला काही गोष्टी माहीत असेल तर मी ते पण तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन, जेणेकरून काय होतं बऱ्याच मैत्रिणींना त्याचा पण फायदा होतो. प्रत्येकाचा कोणाचा ना कोणाचा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यामुळं आपल्याला काय होतं खूप त्रास होतो. म्हणजे असं वाटतं की इथं आता थोडं जरी धागा गुंतला की मग आपण काय करतो ते काम सोडून देतो का आता हे प्रॉब्लेम आलेला आहे याला थोडासा, का मग आपण ते काय करतो त्याला दुर्लक्ष करतो. तर मग थोडा जरी प्रॉब्लेम असेल काही असेल तर मशीनला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मला जर काही माहीत असेल तर मी ते तुमच्याबरोबर शेअर करीन. आणि जास्तीत जास्त मशीनीला जो आहे ना ऑइल सोडायचं, मशीन लवकर खराब होत नाही आणि चांगली चालती म्हणजे मग. आणि जे आहे व्यवस्थित ठेवायची, तिला झटकून पुसून दररोजचं काढायचं थोडंसं, जेणेकरून मग तिला गंज वगैरे पण चढत नाही अशा पद्धतीने. तर मी आजचं तुम्हाला छोटीशी मशनीची माहिती दिली आणि तुम्हाला अजून पण वाटत असेल की आपण मशनीबद्दल काही प्रश्न विचारू शकतो तर नक्कीच विचारा. तर मग चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही अडचण असेल ब्लाऊजबद्दल तर कमेंटमध्ये पण सांगा. तर मग चला आजचा व्हिडिओ इथं संपते. धन्यवाद.